हॅलो, बोल ना, का बघाडी गाडी फोन कट करायनी? तुमसाठी मी संडासना नाव करीस नाही, बाहेर येले बोलांसाठी. तुला माहिती ना, संडासना नाव करीस नाही म्हणून म्हणजे मी तुमसंगे बोलाशिवाय राहत नाही आणि मला गमत नाही तुनाशिवाय बोलाशिवाय. हा, मग बोल ना, मग काय बोलणं आहे ते?
विकास भाऊ, अहो सागर काय येडा बिडा होई, निस्ता पोरीसना नादी लाग जाय, निस्ता रातना 12 वाजी गया, अजूनपर्यंत बोल राहतो. त्याला लाज बीज वाटत नाही, त्यांना घरना बी बोलता नाही का त्याले?
येडा होई जाईल रे तो.
नाही, त्या फालतू नाही.
पोरीसना मॅटर कसं राहस तुला माहिती आहे ना? मग काय?
सापणा म्हणजे टिपरा फुटणार त्यावर म्हणजे
टिपरा नाही, पुरा टिनका फोडते त्याला डायरेक्ट. वावरे वावरे पैत तो डायरेक्ट. मग आई वडांग कुदू का ती वडांग कुदू, माती होई डायरेक्ट.
ते वावाची भाऊ.
अरे ध्यान प्रत्येक नाही राहत त्याला असं वाटत, मग ध्यान नाही बुवा असं. ते राहत नाही का, माझे दूध पित तिला असं वाटत मला कोणी देखील ना, तसं आहे डायरेक्ट. चाल मग सांगा ना.
चाल.
नको, त्यानी मजा मजा बिजा लुच्चा. का रे?
का रे? इथला काय माती घ्या रे, रातना 11 वाजे गया.
काय नाटके लाई दे आधी? हा?
काय तुमना?
11, 11:30 वाजे गया, तर लोक नाही टाइम लगे. हा?
तुमना काय धंदा का ना?
बाई, तुम्ही मरी मायना खेमा पडी जायला तिकडा, टिपरा फुट्टी तर नेमत राहशी, हा, तुम्ही तिकडा. बाई, मग वडांग काय कुठची मत दिखी सारा
बोलायचं मग.
नाही बोला.
हा. बेकार लोके फोडतस मग.
तुमना काय बाप ना जरा आम्ही कोणा संगी बोलू, रातभर बोलू, कसा काय होई जाव. तुमले काय करणं आहे? जा तुम्हा तुमना कामे धंदा दाखा ना.
तुला काय वाटणार ना? जसं माहिती नाही लोकेले असं. बट माहिती आहे. कोणा काय चालला, कोणा काय नाही चालला ना असं. जर टिपरा फुट्टी तदे मग.
आता त्याशी.
मग?
का रे? कोणा जग देत तुम्ही रे? रात आम्ही चुपचाप बोल देतो निघार माल्या रे. ए, जरा का माणूस बसस उठस काय ते नाही, तीन बे लाईन देत नाही. रातना 11-12 वाजे तलू तीन बे काय करत काय माहिती. हा, येऊ दे ना.
बाई ना, कोणा रे मारा? बाई, अहो, ती गजमल बापून बाई ना, काय को काय बी काय राहिला झालं. बाई, आराम बी लागू दिली ना. चल, त्या देवा बापूंकडे जाणं आहे आपल्याला. चला, दोन्ही वर बडेल तिकडे आता उद्या चल किरा झाला तर चला.
काय देवा भाऊ, एकटा एकटा बाई असा ते फोन ला आज बोलावा बी नाही आमनी. काय करा दोन्ही करी.
काय नाही विकास भाऊ, कोंबडी शेकी रानू खाई रांगा थोडीशी. बाई काय प्रश्न विचारा, आता थंडी ना नाही ते आता शेकोटीवर हात शेकीन माणूस का काय. या आता हे बट.
बटा गावची नाही तुला
काय माहिती.
थंडी मनावर पडी गई म्हणजे यंदा थंडी साधी का?
बटे
चालेल सागर, तू काय करा आता येत नाही राही.
खरं नाही होत.
अहो सागरले बोला.
येत नाही रे भूताल जास्त म्हणजे.
चालेल सागर. चालते भाऊ.
अरे इराण काम तर देर बी नाही भूता माता जास्त काय माणूस ते बी नाही.
अरे पोरे सोनी काही माझी थंडी बाहेर आणि देणार आहे काही मला सोडी होणार तुम्ही. हा चला बाय, थंडी किती वाजे भाऊ.
या ना गजमल बापू, तुमची ती वाट मला काय माहिती आहे, मी तुम्हाला येत नाव तुमच्या मजा आहे का?
हा मग
तो देवा भाऊ सांगत
चाल देवा भाऊ, येस मग मी बाई घर जाणं पडी मन बाप फोनवर फोन लाय रा. चाल या मग बटा तुम्ही.
गजमल बापू तमाक होते कावाड.
ल्या मी तुझा बाई मागी मागी खाय राहिलो आणि तुम्हाला बाई माग राहिल्या पुढे याव.
दिदी ना मग थोडीशी काय होईल
काय वय ती ना काय ती माणूस नाही हो पुडी
स्वतःनी पुडी बरोबर पाडी देवस जवळ दुसरा पहिले तू
नाही नाही काही नाही ना.
इथे होईल काय तल्लप ना काय म्हणा दिता.
बाय जाऊ दे भाऊ, काय तो गजमल बापू पुळी द्यावा आणि झाला नाट ना आम्ही रात ते.
हा तो गजमल बापू काय पुडी खावा ले आपला पण पुडी खायले.
बाय शे मग काय लागलं त्या गजमल बापू रावण्या करायला यार.
ले मला काय माहिती आता दिदी भो मग आपली पुडी बी बचत व्हायची पण जाऊ दे आता दिनी राहा मग खायले.
हा
देवाची पुडी देता कड मग
नाही कार भाऊ सागर या मागे ना
दिदे मग आता नाही जे टायम काय आपू बिचारा तलब लागेल हे, मग दिदे.
लोके पुढे होईल.
धर भाऊ धर तू
ल्या थोडीशी मला बी दे.
याच्या गोष्टी पहिले ध्यान राहत तुम्ही हा. स्वतःनी पुढे नका देत जावा सांगता
नाही येऊ ना पुढे जराशीच पाहिजे ना त्या तल्यात ना काम आहे मग.
मग माहिती नाही टाइम भेटी ना आता जोपर्यंत वस्तू फुकट वाव देवा भाऊ देऊ काही
हा त्या थोडीशी द्या
द्या नाट ना आम्ही.
ल्या गजमल बापू.
ला थोडीशी दिवस हो मी जास्त लेस मी.
बाई कचरा कुत्रा ते लाया रे हो.
अरे थंडी इतकी वाजी राहिली पण गरमी किती वय राहील माहिती आहे का?
बाई थंडी किती वाज रे
हा.
बापू तुम्ही बी बडा आहे तशी काल
आयल्या कोणी आहे पुढे ती द्या.
ल्या देवा बापू.
हा ला.
टाका कसं बी टाका आता जरा.
काय करा
पण थंडी मग गरम किती वय राहणार हो पण.
बाई तुम्ही गरम होईल ना काय तुम्ही एवढं दोन चाललाय नाही लोक थंडी वाज राही नाही.
काय घाम चालला ना मला ते.
नाही काय काम बेस करा तुम्ही
काय माहिती झालं काय समजून नाही ना डॉक्टरकडे जाणं पडी.
तुमच्या दखाना पडे तुम्हाला प्रॉब्लेम नाही करा तुम्हाला उलट पाणी व्हायला.
थंडी उलट पाणी बाहेर राहणार.
बाय ना लोक सांगतात ते खरं वाटत बरं मला.
काय भाऊ कसा ना?
अरे संध्याकाळ टाइमले बकऱ्या लिसन राहतो मसन काय जोट नाही बाई कसा कान मा फुसकारान आवाज ये.
हा हा अरे
हा चुल्लीन चुल्लीन कोकान आवाज ऐकी त्याले म्हणा आला पाहिजे चुल्लीन कोकान आवाज ये बाई आता कार वाटे भाऊ म्हणजे मी 1 लाख वस नाडे टेन्शन मग पडलो. आता काय ते काय नाही काळजीन तटे जाल ते म्हणा जीव घाबरे राहणार.
तसं काहीच राहत नाही बाबा, भुतडा बातडा या काहीच राहत नाही.
बाई नाही भाऊ मनावर बनेले म्हणे सांग.
बाय ना 50 बुधा उपटीन फेक दिलेत मी. म्हणजे काय बुधळांच्या जायला राहणार.
यासले कोणी आरे बिरे मारी कुत्रा मित्रांना आवाज बिवाज येईल बी.
देखी जीवत असतो बुतळ आले कोणतं देखी जीवत ना.
देख नाही रातले रात
चला न मग मी बी सांग ना भुतडा बातडा काहीच राहत.
राहतोस का बुतळा?
भूताळा ते मला विश्वास नाही रे भाऊ.
बाई एक दिन रात्री होते झोप उपटवतो मी. बाई ते उन्हत नाही म्हणजे
अरे या
हा
आणि मग काय
नाही
ना काय विचार त्याला बुतळ म्हणून म्हणे.
ए,
तुमले म्हणा दाखल पण गोष्ट सांगू का?
सांगते.
मन बाबा आणि मी शिरपूर जत्रा मा बैल देखायला झालो होतो आम्ही. तेव्हा आमना एक बैल मरी झाला होता. दल्ला पुढे पुढे चाले रात ना टाइमले मी त्या मागे मागे चालू मी जाकला होतो वय नाही ना असं झालं आमर आमना गोडे बांगड्यास ना आवाज ये आमले बांगड्यास ना आवाज यावा लाग्या. मन बाबा चमकाय झालं पुढे चालेल लगे लच्छास ना आवाज यावा लाग्या. लच्छास ना आवाज येता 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 डायरेक्ट दगड फेक सुरू होई घेतात. दगड फेक सुरू होता आणि मागे फिरी जगा ते पडा तया कपडा सुरू उभा होता.
नाही ती जागा बिगा खरंच गात होती पण अजून परत आपला काही भूताळा असो विश्वास नाही भाऊ.
अहो ती शिरपूरनी जागा गावनी जागा सांग राय ना.
या जागाकडे ठिकाणी नाही ते ते आपलं ते माहिती
सांग ठिकाणी बुतळा बरं बरोबर
तर बरं होईल हो बा हो बाई मी भ्यासा हो.
त्यात सांग नको आपण घाबरता असं. बाय 50 उपटे रे आम्ही बाय सांगे ना तो तुने ना उपटेलेत मी उपटेले दुनिया बाहेर ना ठेव.
हो मला जीव घाबरतो.
हा नाही नाही ते घाबरत ना.
तू पुढे थांबशील.
हा चालेल चालेल हो
हा देखा मी पहिले सांग हो मला पहिले जीव घाबरतो. पहिले सांगितलं डायरेक्ट.
कुणाची मनात सांगणं पडत.
ते कसं आहे वरवर सांगता पडत आमच्या काटा पडत घाबरतो मी असं.
नाही
तू पहिले पुढे चालू. हा पहिले सांगितलं.
काय गजमाल भाऊ इथला काय मोठा या करा ना जवळ तुनावर बहीण ना एक डेअरी एक मा कमी होईल तुम्ही आली इथला पैसे तू डायरेक्ट.
समजे मग तुले.
बाय हा ना अरे मजाक माले ब्यातात नाही मना ब्या ऐकिल्या थोडं मनावर बनेले तुमले मोठा घरी का जा त्या रस्ताले मग तुमले समजेल.
हा
नाही बंद करा एवढा मोठा करा बुतळा म्हणे. चला जाऊ ताते देखी दूध बुतळा काय म्हण चला.
जाऊ ना चला.
हा बुतळा आहे म्हणे तीन बाय नाही त्या दोन गुप्ता शेमड्या शेमड्या करायला चालेल चला देखी दूध आज जाईच नाही.
मरून द्या यांना चालू चला चल देवा भाऊ चल गजमल बापू
नाही बुतळा आहे म्हणे.
चला
सागर भाऊ चला चला.
चल जाऊ नाही मी काय.
चला ते जाऊ चला काय काय.
इथला मोठा या घरा ना जा ना पुढे कशी गांड फाड असते देख जा.
मी काय सांग
चला.
हा.
तू पुढे थांबी साबू.
मी पुढे थांबसो तीन बाई त्या श्यामला झटकाला त्या सांगितलं बुतळाले.
नाही मला पहिले तू घाबरू नको, पहिले सांग.
काय म्हणत ते? काय सांगितले?
आणि हो गजमल भाऊ, आई तुला सट कराई, आई सटका जाय.
नाही सटका. अरे आता सटका सोडे तीन बाई बिगर सटका उपटी टाकसू मी. तू काय समजस माले चल.
गडबडत गडबडत समजेल तुला.
काय बिन सटका ना चालना तू, तुने डेबरी नाही फोडी तेव्हा बोलीस त्यांनी.
हा, तीन बाई बुतळा बातळा काय बेरा तुम्ही रे? अरे 50 बुतळा उपटी रेत मी.
हो
काय वेळ रे तू? हा चालू का तू सांग फक्त मला.
मी येस रे भाऊ.
मी काय असं काय करा तू?
बुतळा बुतळा करा.
हो भाऊ, मला तू घाबरू नको. तू चाल पुढे बाई.
तू फक्त मन मागे उभा राह.
हो का?
दगली तुम्ही.
हो.
तू चाल चाला चालू.
हो भाऊ. गजमल बापू, जास्त रिस्क केले आणि बरं.
हम्म. अरे तुम्ही काय गावात चला रे आता 50 दगड चालतो फक्त संगे.
ते मोठ्या का ते?
चला रे. ए, इथला घाबरू त्या. हा तू घाबरू नको रे.
नाही घाबरून नाही राहणार मी.
हम्म.
मी येस थोडस मुक्तीच नाही, मला लागेल अर्जंट.
हा, मुत मग.
हा येस मी थोडं येस.
हो सागर भाऊ.
नाही नाही येस ना, मी वापस येस ना.
चला तुला सपोर्ट आहे मला.
हो हो भरोसा देऊ. हा चालेल चालेल, येस मी, येस मी वापस येस.
हो.
बाई ना निंग घेऊन ना झालं बरं वेगे शेल करतात मोत ना मग कोण मागे बाई ना निंग जातो बागे दे रे.
बाई गजमल बापू तो ते पैसे घ्या भाऊ.
आ, काय काय करा चल. बाय ना बाय ना बुतडा बुतडा. अरे बस ही ना तो मुतीच नाही टेन्शन नको लिहू तू.
हो हा, मला गॅरंटी देखीस तू पैसे तो आधी.
अरे ही ना. काही नाही पाय तो ही तो मुताला जायला तो ही ना ते मुतीच नाही.
माझे
अरे काय माणूस का माणूस इथला घाबरे जाय ना.
खरं नाही आहे भाऊ.
ही चालतो बापरे. हा इथला ब्याव नको रे, इथला ब्याव नको ना.
हो भाऊ. सागर दे ना.
हम्म. काय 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 कराय ना आता?
सागर हो हो.
बस ही नाही नाही बस लवकर.
अरे तू असं घाबराव नको भाऊ, मी पहिले स्वामी पहिले सांगितलं.
नाही रे बस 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 बस.
पहिलं खरं नाही भाऊ तुला.
अरे काय बुतडा बुतडा का 50 बुतडा उपटा गेलेत मी.
तू मला
तू जाटेल तू काय टेन्शन नको लिहू, तू टेन्शन नको लिहू. बस बस.
ते काय दिसत नाही काय ना जाऊ दे काय
जाऊ दे ना.
नाही. हो हो काय बोला नेमत.
हो नाही नाही रे, नाही नाही भो, नाही भो, नाही भो, नाही भो,
अरे नको नको, अरे अरे तू आटे बस इथला. अरे बस तू, बस तू, बस तू, आटे बस, आटे बस, आटे बस. मी इथून तू अरे मी इथून गुंडा पाणी असा काही नको, तू शांत झोप तू फक्त, तू फक्त झोप.
नाही भो, नाही हो, नाही भो, तरी काहीतरी ती किराणा.
मी पान काही नाही नाही झोप तू, झोप तू झोप.
नाही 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 हो, हो भो, काहीतरी जावे जावे.
मी पाणी नाही असा. अरे काय दावे दावे नाही, अर्ध्या वेळा दुनियामध्ये केले आपण. मी येतो पाणी देतो.
हो दुकानात पैसा, दुकानात पैसा हो
अरे पाणी नाही येस ना, दस ना, बस ना तू. तू पाणी नाही तुन गुंडा, पाणी नाही येस, पाणी नाही येस तुन गुंडा. चल.
बहीण बडा चाला घेत बहीण सागर बी चालला घेतो, गणमल बापू बी चालला. हो काय करणं पडेल भो बहीण तरी काहीतरी दिखरा दवे दवे बाई एका मला मारावं टाकी घ्या. हो बाप, हो बाप, काय करणं पडेल गणमल बापू, हो गणमल बापू, सागर बहीण आऊ बी चालला घ्या, मुतान नाव करीत बहीण. हो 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 काय सोडीन चालला घ्या रे. हो बापरे बाई कसं होईन भो. हो बाप, हो बापरे मरणू रे नाही मन राहतो रे मी करतून.
ओ विकास भाऊ मी देवा रे, घाबरू नको ना भया, काय घाबर घ्या भाऊ.
हो
कोण आहे रे, कोण आहे रे, काय पोरा, कोण आहे रे, कोण आहे रे, कोण आहे रे, काय रे पोरा सांग तू रे, कोण आहे रे? काय रे तू तू कशी गेला होता तू ते?
काय नाही रे भाऊ, तुम्ही मोठा घ्या शोधत ना, भूतडा नाही राहता, भूतडा नाही राहता म्हणे तुमले मुद्दाम घाबरालो ना तुम्ही, तर तो जीवान खरं घाबरी घ्या, बेशुद्ध पडी जायला तो.
बरं बेसच पडे घ्या ना.
हा काय व्हायला त्याला बेशुद्ध व्हायली तो, पाणी फेकते ना तोंडवर.
काय रे भाऊ?
हो काय होय ना मी कोटी लावून झाला आता. हा
अरे कोठे नाही आमना संग ये तू, चल तू आपल्या बेवाडा लुंदा. हा काय नाही भो, काय ब्यास तू बी मरता मरता वाचेले याला पाणी दे.
मी मरता मरता वाचेल भाऊ. बाई चांगला सोडीन पाहिजे तू माहिती का?
तू एक मुतार घे पाणी भेटण्यासाठी मला कितला टाइम ना पाणी देऊन राहिल तुम्ही.
बाई ना मग माझ्या सोडीन नाही घ्या तुम्ही मसन काय मामाले
अरे तो देव होता रे.
अरे एकाच भाऊ मी होतो रे, तुम्ही बोलता मोठा आहे करा शाळा मा म्हणे सण तुमले घाबरान करता म्हणून तुम्ही बाई ना इथला घाबरता दर कदा ना मुद्दाम मजा लिहि ना तुम्ही तुम्ही आली चला जास्त नाही बाई ना.
माहिती का? नाही नाही रे भाऊ, तू कसा वाटतो सांग ना तू तू
काय चला मी 50 बुतडा दुनिया उपरी फेक दिली.
राम राम, जय खानदेश मित्रांनो.
जय खानदेश,
जय खानदेश.
जय खानदेश,
आमचा आजचा आम्ही कॉमेडी व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण की आमचे नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन येतील. जय खानदेश.
जय खानदेश.
जय खानदेश.